स्थानिक स्वराज्य संस्थेचं निवडणुका हे पहिल्या टप्प्यात काही ठिकाणी पूर्ण झालेल्या आहेत, तर काही ठिकाणी वीस तारखेला मतदान होणार आहे. परंतु स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये ज्या पद्धतीनं महायुतीमध्ये बिघाडी झाल्याचे चित्र सध्या पूर्ण राज्यामध्ये पाहायला मिळालेलं आहे. तसेच एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला असलेल्या ठाणे मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी असंख्य कार्यकर्ते हाती घेत भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. या नाराजी नाट्यानंतर आता महापालिकेच्या निवडणुका काही दिवसावरच आलेल्या आहेत आणि त्या महापालिकेच्या निवडणुकामध्ये शिवसेनेची काय भूमिका असणार आहे, लातूर जिल्ह्याचे बुलंद तोफ लातूर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट Balwant Jadhav आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घ्या. भाऊ, मला सांगा, ज्या पद्धतीने पक्ष फोडाफोडी झालेली आहे कसं बघताय सर?
आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत्या ना, पक्ष हा गौण धरला पाहिजे. देशाच्या इलेक्शन होत आहेत, मोदी ही गरज आहे, सर्व देश एकत्र झाला आणि मोदीच्या पाठीमागे उभा ठरला. विधानसभेच्या निवडणुका झाल्या, एकनाथ शिंदे आणि फडणवीस हे गरजेचे आहेत आणि महाराष्ट्र चालवण्यासाठी उर्वरित लोक हे सगळे त्यांच्यासोबत राहिले. पण जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतात त्या कार्यकर्त्याच्या असतात आणि इथं पक्ष वाढवण्यापेक्षा स्थानिकच्या कार्यकर्त्याच्या हातामध्ये सत्ता देणं आणि त्याच्याकडनं जनतेचे काम करणं. आज मला हा प्रश्न पडला आहे की आम्ही सगळे सध्या या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये लोकांचे प्रश्न सोडवणार आहोत, स्थानिक प्रश्न सोडवणार का आमचा पक्ष मोठा करणार आहोत. आणि आजची परिस्थिती पाहता भाजप पक्ष मोठा करण्यावर जास्त भर देत आहे. मग कुण्याही पक्षातले लोक घेऊन ये, ज्यांच्यावर आपण गेल्या पाच वर्षामध्ये टीका केली, ज्यांना चोर समजलं, ज्यांना अनेक केसेस त्यांच्यावर घालायचा प्रयत्न केला, त्या लोकांना आज मांडीवर घेऊन जर आम्ही पक्ष चालवत असू तर हे कार्यकर्त्याचं खच्चीकरण आहे असं मला वाटतंय. आम्हाला कोण निवडून द्यायचं आहे? नगरसेवक, म्हणजे नगराचा सेवक निवडून द्यायचा आहे, वार्डाचा नगरसेवक निवडून द्यायचं, नाव आहे नगरसेवक. पण आपण काय करू लागलोय, नगरसेवक निवडून देण्याऐवजी भाजपचा सेवक, काँग्रेसचा सेवक, देशमुखाचा सेवक, पाटलाचा सेवक असे निवडून देतोय का काय, असा प्रश्न निर्माण झाला. भाजपच्या पाठीमागे कोण आहे? भाजपचे हात बळकट करा. अरे बळकट लोकाला करा, लोकाला बळकट करा, ज्या लोकांचे तुम्हाला प्रश्न सोडवायचे त्यांना बळकट करा. आणि त्यामुळं आता भाजपनी जनतेला वेठीस धरू नये. पक्ष मोठा करण्यापेक्षा जनतेच्या प्रश्नावर आज मराठवाड्यात तर त्या अतिवृष्टीमुळे, बेकारीमुळे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. पाच पाच वर्ष, चार चार वर्ष झालं जे प्रशासनाच्या हातात कारभार दिला आहे, सी ओ असतील, वॉर्ड मेंबर असतील, त्यांनी लोकांच्या प्रश्नापेक्षा कमाई करण्यास स्वतःचे घरं बांधणं असं काम चालू आहे. त्यांच्यावर कुणाचाच वचक नाही. ज्यांचा वचक आहे ती लोकं स्वतःची घरं भरू लागली. त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्था खऱ्या अर्थानं जनतेच्या हातामध्ये देणं, जनतेचा जवळचा प्रतिनिधी त्या वार्डातला नगरसेवक हा त्यांचा जवळचा असतो. आमदार त्यांना भेटत नाही, पण नगरसेवक रोजच त्यांना भेटतो आणि त्यामुळं त्यांचे घराणे मांडण्याचं ते एक ठिकाण आहे. आणि त्यामुळं जनतेचा सेवक निवडून देण्यासाठी सर्व पक्षीय लोकांनी प्रयत्न करावे. पक्ष हा गौण असून लोकांची सेवा महत्त्वाची आहे आणि अशा प्रकारे पुढल्या काळामध्ये काम करावं असं मला वाटतंय. भाजपला परत एकदा मित्र पक्ष म्हणून विनंती करावीशी वाटते की पक्ष मोठा करण्यापेक्षा कार्यकर्ते मोठे करा आणि आपल्याच कार्यकर्त्याला बळ द्या. काल अमक्या पक्षात असलेला माणूस ज्याला चोर म्हणून आपण मोर्चे काढले त्यालाच आज पक्षात आणायचं आणि त्याला सांगा नेता करायचं, असे धंदे भाजपने बंद करावे अशी माझी आपल्या सर्वांसमोर सांगणे आहे.
महापालिकेच्या निवडणुका अवघ्या काही दिवसावर आलेल्या आहेत आणि अशा पद्धतीनं पक्ष फोडाफोडी केल्यानंतर युती टिकेल का, हा मोठा प्रश्न आहे.
युती टिकण्यापेक्षा आम्ही लोकांचे प्रश्न सोडवू शकू का? भाजप सेना मिळून आम्ही जी आमची प्रमोद महाजन आणि बाळासाहेब ठाकरे, गोपीनाथ मुंडे यांनी केलेली जी युती होती तिला एक धागा होता. तुमचं आमचं नातं काय, जय भवानी. काँग्रेसच्या घराणेशाहीला कंटाळलेली जनता, काँग्रेसच्या भ्रष्टाचाराला कंटाळलेली जनता यांनी बाळासाहेब ठाकरे आणि प्रमोद महाजन यांच्या हवाली महाराष्ट्र केला होता. परंतु सत्तेच्या राजकारणात सेना फुटली, अर्धी काँग्रेसचे काँग्रेसकडे गेली, आज काँग्रेसचे बेहाल आहे. मी आज स्पष्ट सांगतो, पक्षीय राजकारण स्थानिक स्वराज्य संस्थेवर कमी करून गावातल्या लोकांनी, लातूरच्या लोकांनी लातूर चालवावं.
महापालिकेचा काय स्टँड असणार आहे आपला शिवसेना म्हणून?
शिवसेना म्हणून जर भाजप आम्हाला सन्मानानं सोबत घेऊन करणार असेल आम्ही तयार आहोत, परंतु मला तशी हवा दिसत नाही. लोकसभेला आमची मदत घेतली, विधानसभेला आमची मदत घेतली, आम्ही ताकदीनं त्यांच्या उमेदवार निवडून यावा यासाठी कामं केली शिवसैनिकांनी. आणि आज ते आता काल झाल्या रेणापूर, निलंगा, उदगीर त्यांनी शिवसेनेला इथं सोडलेलं आहे. आणि असंच जर वागणार असतील तर आम्ही जनतेमध्ये जाऊन आमची भूमिका मांडू आणि जनतेला ही भूमिका समजावून सांगू.
सोबळावर लढणार?
लढावं लागेल, त्यांनी सोबत नाही घेतलं तर लढावं लागेल, लढू. पण माझी आजही विनंती आहे की काँग्रेसचा निपात करण्यासाठी भाजप सेना यांनी एकत्र येऊन लढणं गरजेचं आहे.
तर हे होते लातूर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख ॲडव्होकेट Balwant Jadhav यांनी सांगितलेलं आहे की भारतीय जनता पार्टीने जर आम्हाला सन्मानानं महापालिकेच्या निवडणुकीमध्ये जर बोलवलं तर आम्ही लढू, महापालिकेच्या निवडणुका लढू नाही तर स्वबळावर लढू, अशा पद्धतीचा इशारा त्यांनी व्यक्त केलेला आहे. आगामी काळातच या सर्व गोष्टीचं चित्र आपल्याला स्पष्ट होईल. महापालिकेच्या निवडणुका चालल्यानंतर युती होणार का स्वबळावर लढणार, परंतु तुर्तास तर शिवसेना स्वबळाचा नारा देताना आपल्याला दिसत आहे. विजय कवाळे, NavaRashtra, लातूर.